नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र ह्या युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करते आणि तुम्ही पाहते भाजीपाला विषय रोड अपडेट भाव. तर मित्रांनो, खूप शेतकऱ्याचे मला कमेंट होता, गोबीवरती टोटल भाजीपाल्यावरती मंदी आलेली आहे. ही मंदी अशीच राहतील का? मंदीमध्ये काय बदल होईल? टमाट्याचे भाव कधी वाढतील, वाढन का परत ते दिवस येईन का टमाट्याचे आपले? सविस्तर व्हिडिओ बनवून सांगा. तर चला म्हणलं, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे टमाट्याचे भाव वाढणार का, टोटल भाजीपाल्याची जी मंदी आहे किती महिने राहणार व त्याच्यानंतर परत भाव वाढतील का? या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच जर तुम्हाला मनातून माझा व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. तुम्ही बघू शकता मित्रांनो, सध्या खूप मंदी आली आहे. मंदी येणं पण साहजिकच झाले. 1.5 ते 2 वर्ष आपल्या भाजीपाल्याला चांगला दर भेटत होते, कुठे चांगले भाव भेटत होते. पाठीमागे तुम्ही बघू शकता, पाणी नसल्यामुळे दुष्काळ होतं, त्यामुळे भाव पण टिकून राहिले. यावर्षी बरसात चांगली झाली व शेतकऱ्याला काय झालं, टमाट्याचे भाव टिकून राहिले. सगळ्या भाजीपाल्याचे भाव टिकून असल्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी भाजीपाल्याची लागवड केली. लागवड जास्त झाल्यामुळे आवक एकदम वाढली. वाढल्यानंतर मार्केटमध्ये आवक वाढल्यावर भाव साहजिकच हे पडणं, त्याच्यामुळे अचानक भाव पडले टमाट्याचे, वांग्याचे, सर टोटल भाजीपाला कुठेतरी परिणाम झाला. सगळ्यात अगोदर जो आपण टमाट्याला चांगला आपला मस्त भाव भेटला होता. मस्त टमाट्याचे यावर्षी भाव टिकून राहिले होते, कुठं चढ उतार चालले होते. असं झालं, शेवटच्या टप्प्यामध्ये आपण येऊन टेकलेलो आहे, कारण की टमाट्याचे अचानक भाव पडले. 150 रुपये, 100 ते 150 रुपये कॅटवर येऊन टेकलेले टमाटे. जुना माल जे असतो त्याला खुडवा फुटल्यामुळे परत टमाट्याला लागवड सुरू होती. नवी लागवड आहे ती पण खूप आता टमाट्याची झालेली आहे. मित्रांनो, टमाट्याचे आता भाव वाढण्याचे कुठे चान्स वाढत नाही. 5 ते 6 महिने टमाट्याला असेच मंदी राहणार. 200 250 टमाटे 300 पर्यंत कॅट विकणार. टमाट्याचे बिहार राहील व टमाट्याची आवक परत वाढायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर जाऊ गोबीकडे. गोबीचे तुम्ही बघू शकता, पाठीमागे चांगले भाव असल्यामुळे गोबीचे पण कुठं भाव पडले आपले. एक महिना झाला आपला गोबीला 100-150 रुपयांनी विकायला लागले, इकडं 10 रुपये किलो विकायला लागले व पत्तागोबी पण 10 ते 12 रुपये किलो दरम्यान विकत आहे. मंदी अशीच राहणार नाही, मंदी तर उतरणार आहे आपली, कारण की सगळे शेतकरी असतात, त्यांनी भाजीपाला लावले असतात व सगळ्याला जर घाट्यामध्ये 100-150 रुपये कॅट जर विकत असेल मार्केट नेऊन, थंडीमध्ये सकाळी 5 वाजता जाऊन शेतकरी आपला माल विकतो व तो जर घाट्यामध्ये विकत असेल तर शेतकरी साहजिक. तर आता जानेवारी महिना आहे, जानेवारी महिन्यात पण आपली तुम्ही बघू शकता नवीन वर्ष 2025मध्ये पण मंदी येऊन टाकली. शेतकरी कुठेतरी नाराजी व्यक्त करतात. त्यानंतर मित्रांनो, ही मंदी जानेवारी फेब्रुवारी 2 महिने अशीच राहील. त्यानंतर मार्चमध्ये कुठेतरी भाजीपाल्याचे भाव वाढायला परत सुरुवात होणार आहे, कारण की खूप शेतकऱ्यांना आता भाजीपाला लागवड केलेला आहे. शेतकऱ्यांना भाजीपाला लागवड केलेली आहे, काहींचे भाजीपाला निघायला सुरुवात झालेली, काहीचं लागवड खूप केलेली आहे, जे खूप मालाला खर्च केलेला असतो. कोणत्याही शेतकऱ्याला असं वाटतं की माझ्या मालाला भाव भेटायला पाहिजे व मार्केटमध्ये ते आणतो. ज्यावेळेस मार्केटमध्ये जर आणून त्याला पैसे वसूल होत नसेल त्यावेळेस शेतकरी काय करतो, नाईलाजानं आपला ढोरापुढे माल टाकून देतो व फेकून देतो. पण मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी 2 महिने मंदीचे असतात. त्यानंतर भाजीपाल्याला परत भाव वाढायला सुरुवात होणार. आता जे भाव पडलेले असल्यामुळे टोटल शेतकरी काय, आता जे भाव पडलेले असते खूप शेतकरी याच्यामध्ये लॉस जातात. लॉस गेल्याच्या नंतर काय असतं, भाजीपाला लागवायची इच्छा कोणाची होत नाही व जे जे शेतकरी हमेशा भाजीपाला अभ्यासानुसार लावतात ते परत लागवड करत असतात त्यांच्या पद्धतीनुसार, अभ्यासानुसार मार्केटमध्ये कोणता भाजीपाला सध्या मंदी पडलेली आहे. आता गोबी लावणार लोक एक महिन्यानंतर जानेवारी फेब्रुवारीमध्ये गोबी लावली तर 2.5 महिन्यामध्ये आपली गोबी निघायला सुरुवात होते ती. आणि इथून पुढं पाणी कमी पडतं, गोबीला पाणी जास्त लागतं, त्यामुळे जास्त शेतकरी गोबी लावत नाही. ज्याच्याकडे ठराविक पाणी आहे तेच लावतं.
त्यानंतर खूप शेतकऱ्यांचे मला कमेंट असतात, भाऊ आपण आता कोणत्या भाजीपाल्याची लागवड करावी? तर मित्रांनो, तुम्ही आता सध्याला फुलगोबी पण लावू शकता, त्यानंतर पत्तागोबी लावू शकता. टमाटे लावू नका, कारण टमाट्याची आता खूप पाठीमागं लागवड झालेली आहे. सध्या टमाट्याचे परत भाव वाढणार असं गॅरंटी वाटत नाही. त्यानंतर तुम्ही भेंड्या लावू शकता, गवार लावू शकता, मिरची पण लावू शकता. तुम्ही काय पाठीमागं तुम्ही बघू शकता, मिरचीचे खूप बेहाल होते, आता मिरची लावली चालते. नंतर आपली उन्हाळी काकडी, चायना काकडी जर लावली तर योग्य दर भाव भेटण्याची एक शक्यता वाटते, कारण की उन्हाळ्यामध्ये चायना काकडीला खूप मागणी असते. तर ह्या व्हिडिओच्या मागे मी सांगण्याचा प्रयत्न केला की जी मंदी सध्या जानेवारी फेब्रुवारी 2 महिने मंदी राहील, त्याच्यानंतर परत कुठेतरी भाजीपाल्याचे परत भाव वाढायला सुरुवात होईल. या प्रकारे तुम्ही भाजीपाल्याची लागवड करू शकता. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन.